नमस्कार, मी स्मिता रत्नाकर जाधव महाकाली आईच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्यासमोर आमचा पहिला व्हिडिओ सादर करत आहे. तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी आता वेत्ये आडिवरे गावातून तुमच्याशी बोलत आहे. वेत्ये हे गाव श्री महाकाली आईचे माहेरघर आहे. वेत्ये हे तिचे माहेरघर कसे आहे हे आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर हा आहे आमचा वेत्याचा समुद्रकिनारा. शांत, नितळ, सुंदर आणि समोर आहे हे सुरुबन. इथे आमच्या गावातील जाधव घराण्यातील एक मच्छीमार मासेमारीसाठी गेला असता अचानक त्याचे जाळे जड झाले आणि लगेच त्याने जाळे ओढून पाहिले तर त्याला त्यात एक मूर्ती सापडली. तीच आपली महाकाली आई. त्याने ती मूर्ती आणून एका जागेवर ठेवली. त्या जागेला श्रीदेव थंब असे नाव आहे. हीच ती जागा. दुसऱ्या दिवशी त्याने ही सर्व बा ही बातमी लोकांना सांगितली. हळूहळू ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि लोक देवीला बघण्यासाठी येऊ लागले. नंतर बारा गावच्या बारा खोतांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला की या मूर्तीची स्थापना आडिवरे गावामध्ये करण्यात यावी. त्याप्रमाणे आडिवरे गावात तिची प्रतिष्ठापना करण्यात आली. तेव्हापासून वेत्ये हे श्री महाकाली आईचे माहेर म्हणून प्रसिद्ध झाले. गुरव देवीचा कौल घेतात आणि तिला कुठे जायची इच्छा आहे हे विचारतात. मग हर्षोल्लासात तिच्या स्वागताची तयारी करतात. यावर्षी सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी देवी वेत्ये गावातील खांबाची बाऊळ येथे येणार होती. म्हणून तिच्या स्वागतासाठी गावकऱ्यांनी कशी तयारी केली हे आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवू. व्हिडिओ बघायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.